मुंबई-गोवा महामार्गावर सीसीटीव्ही कॅमेऱ्याची नजर, कल्पेश ठाकूर यांच्या साई सहारा प्रतिष्ठानचा उपक्रम. मुंबई-गोवा महामार्ग आणि रायगड जिल्ह्यात होणारी गुन्हेगारी रोखण्यासाठी तसेच गुन्ह्यात वापरलेल्या वाहनांची इत्यंभूत माहिती मिळण्यासाठी मुंबई-गोवा महामार्गावरील साई सहारा हॉटेल समोर ANPR या अत्याधुनिक पद्धतीचे कॅमेरे बसवण्यात आले आहेत. ANPR CCTV कॅमेऱ्यांचे लोकार्पण आणि पुरस्कार वितरण सोहळा नुकताच संपन्न झाला. यावेळी जिल्ह्यातील सामाजिक क्षेत्रातील हेल्प फाउंडेशन खोपोली, अहिल्या सामाजिक संस्था पेण, वाइल्डर कोलाड, संपर्क बालग्राम पोयनाड, सिस्केप संस्था महाड या संस्थेतील पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किरण कारंदीकर, गणेश थवई यांनी केले. प्रादेशिक परिवहन अधिकारी महेश देवकाते, प्रांताधिकारी प्रवीण पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल, तहसीलदार तानाजी शेजाळ, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल, दादर पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे, वडखळ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे, साई सहारा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष कल्पेश ठाकूर यावेळी उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.